नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, आपलं रोजचं जगणं म्हणजे काय बरं? जाणून घेऊयात आजच्या या रचनेतून. चला तर मग बघूयात आज लपंडाव. एक धावतो दुजा पकडतो, खेळ रंगतो लपंडाव हा. जवळ येऊनी स्पर्श करोनी कधी निसटतो देऊन चकवा. साई सुट्ट्याच्या आवाजाने त्याच दिशेने जातो धावत, धाप लागते मार्गी धडपड, परिना मिळते वांछित इप्सित. मन वेडे हे अस्थिर चंचल, मन वेडे हे अस्थिर चंचल, उलट पावली चालत असते, फितूर बेटे मिळे शत्रूला, अशा मना का लक्ष गवसते. पाठशिवणीच्या खेळामध्ये कधी आंधळी कोशिंबीरही, पट्टी बांधून डोळ्यावरती सात प्रकारे हत्ती पाही. नको शोधणे रोज सुखाला, शोधत जावे इथे स्वतःला, नामस्मरणे मना रमवुनी, मित्र म्हणावे परमेशाला. अहो नको शोधणे रोज सुखाला, शोधत जावे इथे स्वतःला, नामस्मरणे मना रमवुनी, मित्र म्हणावे परमेशाला, मित्र म्हणावे परमेशाला.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.